बघ. तर या पद्धतीनं आपण कुई कलमासाठी एक महिन्याची उगवलेलं आंब्याच्या कुईपासूनचं रोप घेतलेलं आहे. या ठिकाणी कुई कलमाला कुईच्या खोडापासून जवळ असं हे कट करून त्यावर पाचर पद्धतीचा उभा काप घेतलेला आहे, बघू शकता आपण. आणि ही आंब्याची काडी आहे, पेन्सिलच्या जाडीची आणि या पद्धतीनं डोळा फुगीर असणारी सहा महिने वयाची काडी आहे. तर या काडीवर आपण ही आकाराचा काप घेणार आहोत. तर ही थोडीशी खालील भाग कापून टाकावा. ही आकाराचा काप घेताना बघायचं की काडी कुठं किडकी असेल तर ती काडी फेकून द्यायची. शेतकरी बांधव या पद्धतीनं कमीत कमी किमतीत रोपं तयार करू शकतात घरच्या घरी, फार सोपं असते. तर ही काडीचा काप बघू शकता आपण, अशा पद्धतीचं पाचर पद्धतीचं दोन्ही बाजूनं काप तयार केलेला आहे काडीला. आणि हा व्ही आकाराचा काप आहे. हा व्ही आकाराच्या कापामध्ये आपण आंब्याची काडी बरोबर बसवून घेत आहोत. त्याची कापाच्या उंचीप्रमाणे काडीचा काप घ्यायचा. त्या पद्धतीनं थोडंसं या पद्धतीनं काप जुळवून घ्यायचा. जुळवल्यानंतर हा प्लास्टिकचा पेपर आहे, हा तीनशे गेज आकाराचं प्लॅस्टिक असतंय. हे असं ताणल्यानंतर थोडंसं ताणतं आणि या पद्धतीने चिमटीत धरून बांधून घ्यायचं. याला आपण कुई कलम म्हणतो. याच्यामध्ये कलमं फुटण्याचं प्रमाण हे सगळ्यात जास्त असते. बाकीच्या आंब्याच्या कलम पद्धतीपेक्षा कलमं फुटण्याचं प्रमाण जास्त असते आणि कुई कलम केलेल्या झाडाला भविष्यात आंब्याचं जास्त उत्पादन येते. तर या पद्धतीनं आपण कुई कलम बांधू शकतो. फार सोपी पद्धत आहे. पट्टी बांधताना या पद्धतीनं पूर्ण फिरवून घ्यायची, ताणून बांधायची. याच्यामध्ये पाणी जाता कामा नाही आणि पूर्ण पट्टी अशी बांधून घेतल्यानंतर शेवटी अशी एक गाठ मारायची. गाठ मारताना तिथं असा कच नाही पडला पाहिजे कलमाला, अशा पद्धतीनं गाठ मारायची. कारण जर गाठ जर तिथे व्यवस्थित बसली नाही तर त्या ठिकाणी तो भाग असा आवळला जातो. या पद्धतीनं आपण कुई कलम बांधून घेतलं की हे आपण पिशवीत सुद्धा लावू शकतो आणि डायरेक्ट जमिनीत सुद्धा लावू शकतो. लावताना काळजी एवढी घ्यायची की जेवढा कुईचा भाग आहे तेवढाच भाग जमिनीत पुरायचा मुळासहित आणि लावून घ्यायचं. पिशवीत लावणार असाल तर पिशवीमध्ये जे रोपं बनवायसाठी मातीचं मिक्सर असतंय की पन्नास टक्के माती, थोडंसं शेणखत, फॉलिडॉल पावडर या गोष्टीचा वापर करून पिशवीत सहा बाय चारच्या पिशवीत लावू शकता. साधारण पंधरा ते एकवीस दिवसात इथेवर कोंबरा फुटतो आणि पालवी फुटून झाडं तयार होतात. कवळ्या पालवीवर कीटकनाशकाची फवारणी घ्यायची म्हणजे चांगल्या पद्धतीनं रोप तयार होते. धन्यवाद.